कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी स्वच्छता हित सेवा या नावाने महापालिकेच्या वतीने स्वच्छता अभियान गेले काही महिने सुरू केले आहे या स्वच्छता आज जानेवारी रोजी महापालिका क्षेत्रातील प्रभाग एक अंतर्गत ब्याऐंशी मंदिर प्रभाग दोन अंतर्गत शेहेचाळीस मंदिर प्रभाग तीन अंतर्गत साठ मंदिर चार अंतर्गत चौदा मंदिर असे एकूण दोनशे दोन मंदिराची व त्या परिसराची स्वच्छता आज केली आहे यावरून डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी आरोप केला आहे मंदिराची स्वच्छता करण्याला माझा विरोध नाही पण मनपाचे आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार हे इतर समाजाच्या धार्मिक स्थळांच्या बाबतीत का दुजाभाव करत आहेत ही चर्चा जनतेत होत आहे काही दिवसांपूर्वी ख्रिसमस सण झाला यावेळेस सांगली मिरज आणि कुपवाड मनपा क्षेत्रातील ख्रिश्चन धर्मियांचे पवित्र स्थान चर्च व परिसराच्या स्वच्छता या स्वच्छता अभियानाअंतर्गत का करण्याचे आदेश आयुक्तांनी दिले नाहीत तसेच भविष्यात मिरजेचे बहुजनांचे श्रद्धास्थान खाजा शमना मेळासाहेबांचा उरूस आहे तेथील स्वच्छता या अभियानाअंतर्गत करणार का तसेच इतर दर्गा मस्जिद यांची स्वच्छता या स्वच्छता अभियानाअंतर्गत आयुक्त सुनील पवार करण्याचे आदेश काढणार का असा सवाल डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी उपस्थित केला आहे समस्त आंबेडकरी समाजाचे श्रद्धास्थान असणाऱ्या सर्व बुद्ध विहार व परिसराची स्वच्छता करणार का लोकशाही राण्णाभाऊ साठे समाज मंदिर संत रोहिदास महाराज यांचे समाज मंदिर सह इतर समाज मंदिर किंवा धार्मिक स्थळांची परिसराची स्वच्छता करण्याचे आदेश आयुक्त तथा प्रशासक काढणार का फक्त मंदिराची स्वच्छता करणार आहेत यावरून आयुक्त सुनील पवार यांची माणिस मानसिकता दिसून येते आहे त्यांनी जातीय तेढ निर्माण करण्याचा पवित्रा हाती घेतला आहे असा आरोप डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी केला आहे सर्व धर्म जाती जमाती या आपल्याच आहेत समजून सर्वांना न्याय द्यावा अन्यथा मनपाचे आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार हटाव सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका बचाव जन आंदोलन उभे करण्याचा इशारा पक्षाचे सांगली जिल्हाध्यक्ष डॉ महेश कुमार कांबळे यांनी दिला आहे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी स्वच्छता हीच सेवा या नावाचं स्वच्छता अभियान गेले कित्येक महिने या महापालिका क्षेत्रामध्ये सुरू केलेलं आहे आणि या स्वच्छता अभियानामध्ये आज एक गोष्ट निदर्शनास आली की प्रभाग क्रमांक एकमध्ये ब्याऐंशी मंदिरं प्रभाग दोनमध्ये श्याऐंशी शेहेचाळीस मंदिर प्रभाग तीनमधली साठ मंदिरं आणि प्रभाग चारमधली चौदा मंदिरं अशी एकूण दोनशे दोन, दोन मंदिरांच्या आज स्वच्छता या स्वच्छता अभियानांतर्गत करण्यात आलेल्या आहेत मला आयुक्त सुनील पवारांना विचारायचं आहे काही दिवसांपूर्वी ख्रिसमस झाला मग या महानगरपालिका क्षेत्रामध्ये जेवढे आमचे ख्रिश्चन धर्मीयांचे श्रद्धास्थान असलेले चर्च आहेत ते चर्चची स्वच्छता तुम्ही का केली नाही त्यानंतर मला आयुक्तांना विचारायचं आहे की या महानगरपालिका क्षेत्रामध्ये असंख्य बुद्ध विहार आहेत असंख्य लोकशाही रान्नाभाऊ साठे समाज मंदिर आहेत संत रोहिदास समाज मंदिर आहेत तसेच मस्जिद मोठ्या प्रमाणात आहेत दर्गा मोठ्या प्रमाणात आहेत मग आयुक्त मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही फक्त मंदिरांच्या स्वच्छता करणार का ह्या बाकीच्या सुद्धा धार्मिक स्थळांची स्वच्छता करणार ह्याचं उत्तर तुम्ही महानगरपालिके क्षेत्रातल्या सर्वसामान्य जनतेला देणं गरजेचं आहे तुम्ही अधिकारी आहात तुम्ही जातीय थेट निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका एक मेसेज आज समाजामध्ये चुकीचा जात आहे की तुम्ही फक्त या स्वच्छता अभियानांतर्गत मंदिरांची स्वच्छता केली मग तुम्ही ख्रिसमसच्या वेळेला चर्चची स्वच्छता का केली नाही ह्याचं कारण काय होतं ह्याचा स्पष्ट खुलासा मान्य सुनील पवार यांनी करायचा आहे मला सुनील पवारनं सांगायचं आहे तुम्ही कुठल्याही एका धर्माची नाही कुठल्या पक्षानं तुम्हाला इथं आणलेलं नाही तुम्ही इथं लोकांच्या सेवेसाठी आलेला आहात सर्व जाती धर्माला समान न्याय देण्याचं काम तुमचं आहे त्यामुळं सुनील पवार तुम्ही जातीय वाद निर्माण करू नका जातीय ते निर्माण करू नका आणि येणाऱ्या काळामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे येणाऱ्या काळामध्ये पवित्र रमजान महिना आहे आमच्या मिरजेतला खाजा शमना साहेबांचा उरुस आहे मग या दर्गा परिसरातली स्वच्छता तुम्ही या स्वच्छता हीच सेवा या स्वच्छता अभियानांच्या अंतर्गत करणार आहे का हे पण आम्ही बघणार आहोत आणि जर तुमच्यामध्ये जातीवाद आढळून आला निश्चित तुमच्यावर आम्ही कडक कारवाई करण्यासाठी सगळ्या मिरजकर सांगलीकर आणि कुपवाडच्या सर्वसामान्य बहुजन समाजातल्या जनतेला घेऊन रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही असा इशारा देतो जय भीम जय महा भारत जय महाराष्ट्र